Health Mantra G Suvarna Healthy Fanda सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे पोट साफ होण्यासाठीचा कॉन्स्टिपेशन ज्यांना आहे त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आपण करत आहोत. तर आपल्याला बघायचं आहे की बऱ्याच वेळा असं होतं की पोट साफ होण्याचं खूप खूप तक्रारी असतात. लहानांपासनं तर म्हातारपणापर्यंत सर्वांना बऱ्यापैकी खूप जणांना हा प्रॉब्लेम असतो. तर हा प्रॉब्लेम कधी कधी अनुवंशिकही असतो, कधी कधी लाईफस्टाईल चांगली नसेल, खानपान चांगलं नसेल तर त्यामुळेही होतो. तर याच्यासाठी आपण आज डाएट बघणार आहोत. तर 70% डाएटचाच हा रोल असतो आणि त्याचबरोबर बाकीच्या पण गोष्टी आपण यासाठी कराव्या लागतात. जसं की कॉन्स्टिपेशन, जसं की पोट साफ होण्यासाठी आपल्याला आहारामध्ये सॅलड, ग्रीन सॅलड खाणं गरजेचे आहे, पाणी भरपूर पिणे गरजेचे आहे, फळं, फळभाज्या, पालेभाज्या त्या पद्धतीचे सर्व भाज्या, पालेभाज्या, कडधान्य हे खाणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आहारामध्ये अजून तुम्ही काय खाऊ शकाल बरं? फळांमध्ये पपई वगैरे जी आहे ती खाल्ली गेली पाहिजे. पपई, केळी, चिक्कू अशा पद्धतीचे फळं, त्याचबरोबर संत्री, मोसंबी यासारखे पण फळं तुम्ही आहारात घेतली पाहिजे. त्याचबरोबर झोप जी आहे ही झोप पण व्यवस्थित पाहिजे, ताणतणाव नको आहेत. झोप चांगली असेल, टेन्शन, झोप चांगली झालेली नसेल, टेन्शन असेल तरीही पोट साफ होत नाही. काहींना मुळातच पोट साफ न होण्याचा प्रॉब्लेम असतो, तर त्यांनी हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी पहिले काळजी घेणं गरजेचे आहे. यासाठी एक मी आयुर्वेदिक ट्रीटमेंट पण तुम्हाला सांगते आहे. अर्धा लिटर पाण्यामध्ये 5 अंजीर, ड्राय अंडी जे अंजीर असतात ते भिजवायचे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीशोप टाकून रात्रभर पाण्यामध्ये ते ठेवायचं. दुसऱ्या दिवशी हे पाणी गॅसवर गरम करायचं, कोमट गरम केल्यानंतर हे पाणी प्यायचं आणि अंजीर जे आहे ते खाऊन घ्यायचे. असे 5 अंजीर टाकून आपण ते सकाळी खाणे गरजेचे आहे. असं केल्यामुळे 3 महिन्यात आपलं पोटाची बऱ्यापैकी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला नाश्त्याला अर्धा किलो फळं खायची आहेत. अर्धा किलो फळांमध्ये तुम्ही पपई खाणे खूपच गरजेचे आहे. त्याचबरोबर बाकीचे पण फळं तुम्ही त्याच्यात घेऊ शकता, जसे की सफरचंद आहे, केळी आहे, चिक्कू आहे. अशा पद्धतीचे अर्धा किलो फळं ही ब्रेकफास्टला खाल्ली तर आपली लाईफस्टाईल आणि आपलं पोट पण चांगलं होतं. त्याचबरोबर आपलं सलाद पण खाणे गरजेचे आहे. जेवणामध्ये सलाद 300 ग्रॅम सलाद घेणे गरजेचे आहे सकाळी आणि 300 ग्रॅम सलाद संध्याकाळी.
सॅलडमध्ये तुम्ही एक काकडी, एक गाजर, एक टोमॅटो जर खाल्लं तर हे 300 ग्रॅम सलाड होऊन जातं. परंतु हे कापून न खाता आपण ॲक्च्युली हे कापायचं नाही, तर आपण हे धुवून सालून घ्यायचं आणि असंच खायचं. का बरं? तर ते दिसताना जर 300 ग्रॅम सॅलड तुम्ही कापलं ते दिसताना डिश खूप मोठी दिसते आणि मग आपल्याला खाण्याचा कंटाळा येतो. त्यापेक्षा एक काकडी, एक गाजर, एक टोमॅटो असं घ्यायचं आणि ते आपण अभ्यास करताना किंवा टीव्ही बघताना जे काही काम करत असू ते करता करता खायचं. असं करताना होतं काय, 10 मिनिटं 15 मिनिटं जेवणाच्या आधी खाल्लं की आपल्याला मग ॲपिटायझर म्हणून जेवण पण भूक पण लागते आणि आपण जेवण जास्त पण करत नाही आणि कमी करत नाही. त्यामुळे आपल्याला 300 ग्रॅम सलाद जर पोट साफ होत नसेल तर जरुरीच खाणं गरजेचे आहे. सगळ्यांसाठीच फळं आणि सॅलड खाणे गरजेचे आहे, परंतु ज्यांना पोट साफ न होण्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी तर हे सलाद खाल्लेच पाहिजे. त्याचबरोबर 300 ग्रॅम सकाळी खाल्ल्यानंतर 300 ग्रॅम सलाद तुम्ही संध्याकाळी पण खा. त्यामध्ये एक काकडी, एक गाजर आणि टोमॅटोऐवजी दुसरं कुठलंही तुम्ही घेऊ शकता. 2-3 फोडी बीट घेऊ शकता, 2-3 फोडी मुळा घेऊ शकता. त्याचबरोबर काकडी गाजर तर झालंच आहे, कांदा लिंबू पण तुम्ही जेवणात घेऊ शकता. त्याचबरोबर मला काय म्हणायचं आहे, जे मुलं बाहेर हॉस्टेलला वगैरे असतात त्यांचा पण प्रॉब्लेम होतो, तर जेवणामध्ये त्यांना सलाड वगैरे मिळत नाही बऱ्यापैकी. तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या जे हे असतात डब्यावाले जे असतात त्यांना आवर्जून सांगितलं पाहिजे की मला सलाद पाहिजेच आहे सकाळ संध्याकाळ, आणि तुम्ही ते कंपल्सरी सॅलड मागून जेवणामध्ये घेतलं पाहिजे. पाणी पण भरपूर पिलं पाहिजे, जवळजवळ 3-4 लिटर पाणी दिवसभरात पिलं गेलं पाहिजे. असं तुम्ही केलं तरच तुमचं पोट साफ होण्याची जी तक्रार आहे ती कमी होऊ शकते. त्याचबरोबर व्यायामसुद्धा आपल्याला करायचा आहे. व्यायामामध्ये तुम्ही 1 तास वॉकिंग करा, जिम करा, योगा करा, जे काही तुम्हाला आवडीचं जो असेल तेही करणं गरजेचे आहे, जेणेकरून तुमचं व्यायाम जर झाला आणि व्यायाम जर झाला व्यवस्थित तर भूक पण छान लागते, जेवण व्यवस्थित करत असाल तर पोट पण साफ होते. परंतु असं करताना काय होतं, कधी कधी एवढंही करून काहींचं पोट साफ होत नाही. पण जेवणामध्ये मला असं सांगायचं आहे की वरण भातावर साजूक तूप, लिंबू पिळून तुम्ही घेतलं तरीही बऱ्यापैकी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. हलकं जेवण घ्यावं, मुगाची खिचडी अशा पद्धतीची खावी, हलकं हलकं वरण भात, भाजी पोळी ही जेवणात घ्यावं. आणि त्याचबरोबर मला अजून असं सांगायचं आहे की अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आहारामध्ये बदल करावेत आणि त्यामुळे तुमचं आणि तुम्हाला पोट साफ न होण्याचा प्रॉब्लेम असेल तर नॉनव्हेज वगैरे कमी करा. जसे की जे हेवी कॅलरीजवाले फूड आहेत, चिकन, मटन असे पदार्थ असे जे आहेत ते कमी करून त्याऐवजी पनीर खा, बाकीचे लो कॅलरीवाले जे आहेत ते तुम्ही खाऊ शकता. प्रोटीन रिच तुम्ही पनीरचं ऑप्शन निवडू शकता. त्याचबरोबर सोयाबीन वगैरे पणही थोडंफार प्रमाणात खाता येईल. डाळी साळी आपल्या आहारात घ्यायच्या आहेत. आणि मला अजून सांगायचं होतं काय की अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या डाएटमध्ये चेंज करा. आणि त्याचबरोबर एवढं करूनही जर पोट साफ होत नसेल तर तुम्ही डॉक्टरांकडे जरूर जावे. डॉक्टरांकडे जाऊन त्यांच्याकडनं काही पावडर वगैरे घ्यावी आणि ती पावडर घेऊन काही दिवसात तुमचं पोट साफ झालं की मग आतड्यांना सवय होते. मग त्यानंतर ती पावडर बंद करून चांगल्या डॉक्टरकडे जाऊन पावडर घ्यावी आणि ती पावडर बंद करून मग तुमचं नॅचरली पोट साफ झालं पाहिजे. हे कधी करायचं आहे? जर तुमचं पोट नाहीच साफ होतंय, खूपच त्रास आहे, त्यावेळेला आपल्याला हे करायचं आहे. परंतु जर 3 महिने तुम्ही हे डाएट केलं, अंजीर घेऊन पाण्यामध्ये भिजवले, ते सकाळी अनुशापोटी पिलं, त्याबरोबर 300 ग्रॅम सॅलड सकाळी, 300 ग्रॅम सॅलड संध्याकाळी, त्याचबरोबर 500 ग्रॅम फळं जर खाल्ली तर तुमचा हा प्रॉब्लेम 90% सॉल्व्ह होऊ शकतो. पण नाही झालं तर डॉक्टरांकडे जाऊन पावडर घ्यावी. काही दिवसासाठी पावडर घेतल्यानंतर डॉक्टर पण हे सांगतील तुम्हाला की सॅलड वगैरे आणि जे हेल्दी फूड आहे तेच आहारामध्ये वाढवा, यापेक्षा वेगळं काही डाएट नसतं. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंज करा. आणि तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर मला हे नक्की कमेंटद्वारा नक्की कळवा. आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि परत भेटूयाच एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.